हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही बघा कुठं आलेलो आहे हॉटेलमध्ये.
काय घेतलं?
तर समीरला आज पिझ्झा नाही तर बर्गर खायचाच होता. आज नाही म्हणजे खूप दिवसापासून खायचा होता, पण नेमकं असं झालं की आज रविवार आला आणि रविवारचे दुकानं काही बंद असतात आणि नाही तर मग उशिरा उघडतात.
पाणीपुरीचा गाडा दिसतो का तुला? तिथं आहे लावलेले पण नाही ना. हम्म.
तर तसंच काय झालं, एक दुकान बंद होतं आणि एक दुकान नेमकंच त्या माणसाने उघडलं होतं. तर मग पिझ्झा काय भेटला नाही समीरला आज पण, म्हणून मग आम्ही आलेलो आहे या हॉटेलमध्ये. बघू आता काय घ्यायचं या हॉटेलमधून, समीरला जे आवडेल ते घेऊ.
आणि पाणीपुरी.
परत काय घ्यायचं?
हाँ, पाव किलो जलेबी, पाव किलो ढोकला.
हम्म.
पावटा बी, पावटा बी घे.
हम्म. तर इथे बघा आम्ही घेतलेली आहे कचोरी, पनीर कचोरी घेतली तीन, आणि परत समीरने काय मागितलं ते घेतले.
ते पाय, तिथं कपडे बी आहे क्रिसमस ट्रीचे.
हे बघा क्रिसमसचं सामान किती भारी भारी लागले, झाड किती भारी आहे ना. हे बघा इथं पण लागलेलं आहे एक दुकान याचच, किती भारी भारी झाड आहे. हे बघा आम्ही काय आणलं सकाळी सकाळी जाऊन बाहेरून खायला.
बघा समीरच्या हातात पिशवी आहे. घरी गेल्यावर दाखवते मी आता काय आहे तर तुम्हाला. तर सकाळ सकाळ नाही म्हणजे आता बारा वाजले, तर बारा वाजता आणलं. थोडंसं बाहेरून कधीतरी खाऊशी वाटतं बाहेरचं पण. तर चला मग दाखवते मी काय काय आणलं तर. तर हे बघा, हे आणलंय वडापाव. हे बघा वडापाव आणला, म्हणजे दोन तीन आणले वडापाव, तीन ही सँडविच. पहिली वेळेस खाते मी अशी सँडविच. पनीर सँडविच हे वाटतं ही, हा पनीर सँडविच. तर तुम्ही खाल्ली का सांगा नक्की मला कमेंट करून. आणि हा ढोकळा. तर या मग खायला, कोणाकोणाला आवडतो तर भारी आहे. घे समीर. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा समीर खाते मस्त भारी पनीर सँडविच. घ्या तुम्ही पण खायला. पनीर खा हे खाऊन झालं का समीरची कटिंग करायला घेऊन जायचं आहे.